ओके.
नमस्कार, प्रहार क्रांतीमध्ये आपलं स्वागत. कौल जनतेचा खासदार हुंद्याचा या कार्यक्रमामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण आहोत किल्ले धारूर बाजार तळावर. चला तर जाणून घेऊया आज धारूर तालुक्यातील जनतेच्या प्रतिक्रिया. लोकसभा मतदान आहे 13 मे रोजी, तर इथं तीन उमेदवार उभे आहेत, म्हणजे तसे तर जास्त उमेदवार उभे आहेत, परंतु मेन तीन उमेदवार आहेत. म्हणजे भारतीय जनता पार्टीतर्फे पंकजा मुंडे, महाविकास आघाडीतर्फे आपले बजरंग बाप्पा सोनवणे आणि वंचित बहुजन आघाडीतर्फे अशोक हिंगे पाटील असे तीन उमेदवार. काय वाटतं आपल्याला, काय धारूर तालुक्यातल्या लोकांनी भारतीय जनता पार्टीला काय, भारतीय पार्टी वाटतं काही का? का काही त्यांनी काही पाटील रस्ता रुंदीकरणाचा होते का? दोन प्रश्न कसं पाहिजे ते भारतीय जनता पार्टीला करायला सांगा ना. अहो, महागाई भरपूर वाढली साहेब. तुम्ही आता हे काय तुमच्याकडे मला हे 10 वर्षापूर्वी काय भाव होता आणि आज काय भाव आहे तुम्हीच सांगा. किती वर्षांना तुम्ही व्यवसाय आहात? 40 वर्ष. सुरुवातीला तुम्ही ज्यावेळेस करीत होता त्यावेळेला भाव आणि आजच्या भावामध्ये किती तफावत आहे? भारतीय जनता पार्टी आहे, त्यामुळे भाव वाढले का कमी झाले?
बजरंग बाप्पा हो आता.
अहो, तुम्ही बोला ना मग तरी.
बाप्पा.
तुम्ही काय करायला लागले असं?
बजरंग सोनवणे.
हा, काय अपेक्षा आहे बजरंग बाप्पाकडून?
बजरंग लोकसेवा, लोकसेवा समाज.
बोला ना, बोला.
आलेला निधी परत पाठवला.
हा हा हा. बोला बोला.
आलेला निधी सुद्धा लोक पोहोचला नाही आणि फुटायला नाही. काय लोकांच्या बाबतीत नाही. त्यांनी कामच केले तर लोक त्याच्यामधून वाचते.
बीड लोकसभेचं मतदान 13 मे रोजी. आपल्याला खासदार निवडून द्यायचा बीड जिल्ह्याचा. कोण असं वाटतं खासदार? तुम्हाला माहिती उमेदवार कोण कोण आहे?
सांगा.
राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे भारतीय जनता पार्टीतर्फे पंकजा मुंडे आहे आणि वंचित बहुजन आघाडीतर्फे आपले अशोक हिंगे आहेत. कोणाचा वाटतं खासदार बीड जिल्ह्याचा?
आम्हाला पंकजाताई गोपीनाथ मुंडे यांचा खासदार
ताई कोणत्या अपेक्षा?
ताईकडून एक अपेक्षा की तो मागे बी ताई ताई अपेक्षा घ्यायला पाहिजे होती, त्याला धोका केलेले ते त्यांचं काय आणि दुसरं ताई 5-5 वर्ष त्याला बी त्या लोकांनी पक्षाने सांगितलं तुमच्या आईनं काय काय केलं. आज ते काय समजा रोडचं काम असेल, काय काम असेल, रेल्वे हे असं काय आज महाराष्ट्रात काय पहिलं मुंडे साहेबांच्या याला धरणाचे पूर परिस्थितीचं पाणी मराठवाड्याला देणार होते. आमचं सरकार राहिलं नाही, नंतर त्यांचं सरकार आलं, आमचं TMCचं पाणी आणि मराठवाडा आमचा दुष्काळजन्य परिस्थितीमध्ये मुद्दाम ह्याने या लोकांनी टाकला, कारण सरकार संपलं होतं त्यावेळेला आमचं.
मुद्दा असा आहे की 10 वर्षे प्रीतम मुंडे खासदार होत्या.
हो.
ते या खासदारकीच्या काळामध्ये प्रीतम मुंडेंनी एकही रुपया बीड जिल्ह्यामध्ये खासदार फंड खर्च केला नाही.
नाही, नाही, केलं ना. आमच्या इथं
खर्च कोण असं वाटतं खासदार? का?
ते जात
मध्ये कोण होत्या?
काय नाही खासदार असून.
हा, काही नाही.
काही नाही, काही केलं नाही.
नमस्कार.
नमस्कार.
क्या नाम है आपका?
शेख अकबर.
तो बीड लोकसभा का इलेक्शन है 13 मई को, कौन होना आपको एमपी, मेंबर ऑफ पार्लियामेंट, खासदार कौन होना चाहिए आपको?
बजरंग बप्पा.
वाह। तो क्या बजरंग बप्पा की तरफ से क्या है, आपको क्या मिलने वाला है तो वो खासदार चाहिए?
यही रेल चाहिए हमको बीड जिले में.
हाँ, तो 10 साल में वो कौन खासदार था आपका?
प्रीतम ताई.
तो उन्होंने रेल नहीं लाई, ऐसा आपका मानना है?
हाँ.
तो वो तो बोलते हो रेल लाई हमने.
हाँ.
हाँ.
अभी तक तो नहीं बैठे हम.
<laughs> ठीक, तो बजरंग बाप्पा चुन के आने के बाद सही में रेल आएगी?
आएंगे, आएंगे.
वाह, चलो. बीड लोकसभेचं मतदान आहे 13 मे रोजी.
हो.
कोण असं वाटतं खासदार आपल्याला?
खासदार तर सांगता येत नाही, तरी ताईलाच निवडून द्यायची शक्यता वाटायली जनतेची.
काय बीड जिल्ह्याचा काही विकास केला का त्यांनी?
विकास त्यांनी केला नाहीये, असं नाही केला नाही म्हणून, पण लोकसभेच्या ह्याच्यावर विचार केला तर मोदी सरकारनं आता फक्त बरेच काम केलेले आहे. 70 वर्षामध्ये काँग्रेस सरकारने केलं नाही, ते ह्या 10 वर्षामध्ये झालेले आहे.
महागाई वाढली असं वाटत नाही का?
आता महागाई तो वाढणारच ना, आज थोडंच आहे. आता पहिला 300 रुपये रोजगार होता, आज 600 रुपये रोजगार आहे.
खाण्यापिण्याच्या वस्तूवर 17%, 18% जीएसटी, हे तुम्हाला मान्य आहे का?
मान्य आहे ना, का मान्य नाही? रोजगार वाढला, वाहतूक वाढल्या, सुविधा वाढल्या, महागाई तर वाढणारच ना.
ठीक आहे, धन्यवाद. बीड लोकसभेचं मतदान 13 मे रोजी, कोण असं वाटतं खासदार?
बाप्पा, बाप्पा.
पूर्ण पूर्ण बोला.
बजरंग बाप्पा सोनवणे.
काय काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
काय काय मराठीसाठी, काय आरक्षणासाठी झटतील जरा ते.
मराठा आरक्षणाचा विषय?
हो.
बीड जिल्ह्याच्या विकासाचा प्रश्न?
कशाला, 10 वर्ष झालं, काय केलंय?
कोण होता खासदार तुमच्या?
उत्तम ताई होत्या, पंकजा ताई होत्या.
हा, खासदार कोण होत्या?
खासदार
प्रीतम मुंडे होत्या का पंकजा मुंडे होत्या?
पंकजा मुंडे होत्या वाटतं.
पंकजा मुंडे खासदार नव्हते हो, त्यांना आता तिकीट दिलं. तुम्ही सांगा नेमकं कोण होते खासदार? खासदार माहीत नाहीत आपल्या लोकसभेच्या?
माहितीच नाही काय, कधी दारू यायचं नाही, दौरे नाही, काम नाही, धंदा नाही, काही नाही.
धन्यवाद, धन्यवाद.
माहीत होणार.
चालतं, धन्यवाद. 13 मे रोजी बीड लोकसभेचं मतदान आहे.
हां.
तर पहिला खासदार कोण होता, नवीन खासदार कोण असं वाटतं?
पहिल्या खासदार तिथं मुंडे होत्या, पण त्यांना बीड जिल्ह्याचा काही विकास केलेला नाही आहे. त्याच्यामुळं आता काय मराठा समाज सध्या बिघडलेला आहे, त्याच्यामुळं बजरंग बाप्पा जास्त लागते.
100%?
101.
धन्यवाद.
धन्यवाद.
बीड लोकसभेचं मतदान आहे, कोण असं वाटतं खासदार?
बोला बोला.
माझं वैयक्तिक मत आहे,
हा बोला दादा.
गेले 10 वर्षे प्रीतमताई मुंडे खासदार होत्या
हा हो.
आणि त्यांना कुठलाही फंड ह्या बीड जिल्ह्यामध्ये दिलेला नाही आणि त्यांचे काही विरोधक नाहीत, पण त्यांचं जे कार्य होतं आणि पंकजा मुंडे जी होत्या, मिनिस्टर होत्या,
त्यांनी काही व्यवस्थित पार पाडलं नाही.
नाही त्यांना पंकजा मुंडेनं काय केलं, कुठल्याही समाजाला त्यांना परवानगी दिली नाही. बंधारा असं
म्हणजे 10 वर्षामध्ये पंकजा मुंडेंनी कसल्याही बीड जिल्ह्यामध्ये काम केलं नाही असं आपलं.
काम केलं.
पंकजा मुंडेंनी 10 वर्षामध्ये कसलंही काम केलं नाही किंवा प्रीतम मुंडे यांनी कसल्याही प्रकारे काम केलं नाही. वर्षापासून खासदार कोण आहेत?
प्रीतम मुंडे.
काय विकास केला त्यांनी?
कुठलाही विकास नाही. धारूर शहरात एखादं उदाहरण दाखवा की त्यांचा खासदार फंड आहे म्हणून.
आता तर नवीन खासदार कोण पाहिजे?
बजरंग बाप्पा सोनवणे.
काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
काही सुद्धा अपेक्षा नाही.
बीड जिल्ह्याचे कोणते प्रश्न सुटायला पाहिजेत?
बीड जिल्ह्याचा सर्वसामान्याचे प्रश्न, रेल्वे, पाणी, रेल्वे, पाणी.
मोठे
हा.
तुमच्या धारूरचा घाटाचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे, काय म्हणणं आहे तुमचं?
घाटाचा प्रश्न एक सुटणं आवश्यकच आहे.
घाटात अपघात होतात म्हणून बातम्या आहेत.
हो ना, मग घाटाचा प्रश्न सुटावा.
रस्ता चौपदरी पाहिजे का बायपास पाहिजे?
चौधरी झालेला चांगला राहील.
धारूर चौपदरी रस्ता पाहिजे अशी अपेक्षा आहे. धन्यवाद. दुसरं कोणी बोलणार? मोठ्या आवाज येत नाही. बजरंग बाप्पा सोने. काय विशेष? नाही ना, तुम्ही बजरंग बाप्पाची मला नाही माहित आहे, तुम्ही बोला, बोलले होणार नाही. धन्यवाद. नमस्कार. बीड लोकसभेचं मतदान आहे 13 मे रोजी, कोणाचं वाटतं खासदार?
नमस्कार. बजरंग बाप्पा सोनवणे. बजरंग बाप्पा सोनवणे.
विशेष?
विशेष म्हणजे मागील 10 वर्ष आम्ही खासदाराला निवडून दिलं. इथं ज्या खासदाराला निवडून दिलं त्या खासदाराने त्यांचा 1 रुपयाचा निधी सुद्धा 10 वर्षामध्ये इथं का कुठं खर्चलेला नाही की कोणते काही विकास कामं केले नाहीत. आपले जे बीड जिल्ह्याचे जे प्रश्न होते ते प्रश्न कोणताही प्रश्न त्यांनी मार्गी लावलेला नाही. त्यामुळे ह्यावेळेस सर्व सर्व जनता बदल पाहिजे म्हणते. त्यामुळे ह्यावेळेस फक्त तुतारीच.
यावेळेस फक्त तुतारी. आपलं काय म्हणणं आहे? बजरंग बाप्पा. आपलं धन्यवाद बजरंग बाप्पा.